मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसने भाजपला मोठा हादरा दिलेला आहे. भाजपाचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे सरांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि प्रवेश केल्यानंतर मिरजेमध्ये आल्यानंतर त्यांचा जल्लोषी वातावरणामध्ये स्वागत करण्यात आलेलं आहे. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आलेली आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी, माजी नगरसेवकसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमकी काय त्यांची भूमिका आहे आपण जाणून घेऊया. इतके वर्ष भाजपमध्ये आपण काम केलेलं आहे, नेमकी नाराजी काय होती आणि पक्षप्रवेश आणि नेमकी कशा पद्धतीने निवडणूक लढवली जाणार आहे?
खरं 15-20 वर्षे या भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आणि पक्षाचा पदाधिकारी म्हणून काम करत होतो. मागील 3 लोकसभा आणि विधानसभेचा निवडणूक प्रमुख, प्रचार प्रमुख म्हणून पण काम पाहत होतो. परंतु या मागील 2 वर्षामध्ये जसे इथल्या या आमदार सुरेशभाऊ खाडे मंत्री झाले, त्यामध्ये त्यांच्यामध्ये जो बदल व्हायला सुरुवात झाली की मी माझं पक्ष संघटन काम करत असताना त्यांनी ज्या काही गोष्टी पुढं आणायचा प्रयत्न केला आणि मला बाजूला करत होते, बाजूला करायला हरकत नव्हते, पण बाजूला करता करता बाद करायला सुरुवात केली. तेव्हा ठरवलं की आपल्याला पक्षामध्ये यांच्याबरोबर काम करणं शक्य नाही. वर्षभर मी माझ्या पक्षाचंच त्याही पद्धतीत काम करत होतो. पक्षश्रेष्ठीला या गोष्टी जाणीव करून देत होतो की मला या मिरज मतदारसंघामध्ये काम करत असताना पालकमंत्र्याचा त्रास होतो आहे. वारंवार सूचना दिली, परंतु त्यात काही बदल झाला नाही. त्याचं कारण एकच होतं की मी विधानसभा लढवेल की काय. पण मी माझ्या श्रेष्ठीपुढं एक प्रश्न मोठा मांडला होता. मी विधानसभा लढवायसाठी खरं तर मी यांच्यासाठी, यांच्या विरोधात लढण्यासाठी मी तयार नाही, माझी इच्छा नव्हती. त्यावेळेस त्यांना अगदी ओपन चॅलेंज केलं होतं की मी माझ्या मतदार यादीतलं नावसुद्धा मी कमी करायला तयार आहे, एवढीपर्यंत जाणीव करून दिली होती की मी लढणार नाही. परंतु जेव्हा त्यांच्या मनात मला लढवण्यापेक्षा मला बाद करायचं आहे हे जेव्हा लक्षात आलं, तेव्हा मी ठरवलं की आता आपण इथं थांबणं योग्य नाही. आणि माझी माझी तयारी चालू करत असताना त्यांनी बऱ्याच अडथळे आणण्याचा प्रयत्न केला. पक्षश्रेष्ठीकडे जाणीव करून दिल्यानंतर बदल होत नाही म्हटल्यानंतर लक्षात आलं की आपल्याला पर्याय निवडला पाहिजे आणि तो पर्याय म्हणून मी भारतीय जनता पार्टीचा अनुजाती मोर्चाचा प्रदेश सरचिटणीस पदाचा राजीनामा पक्षश्रेष्ठीकडे पाठवलेला आहे. आणि काँग्रेस पक्षाचे प्रदेश स्तरावरचे जे नेते मंडळी आहेत, जिल्हा प्रदेशाचे अध्यक्ष नाना पटोले साहेब असतील, या गटनेते माननीय बाळासाहेब थोरातसाहेब असतील, विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार आहेत आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामधून ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करायची ठरवलं ते विश्वजित कदम साहेब आहेत आमदार, खासदार विशालदादा पाटील आहेत, जयश्री वहिनी आमच्या नेत्या त्या आहेत, इथले जे जिल्हाध्यक्ष आहेत विक्रमदादा सावंत आणि आपले इथले शहराचे अध्यक्ष पृथ्वीराजबाबा पाटील आणि सगळे नगरसेवक, मिरज शहरातले जे महाविकास आघाडीचे नगरसेवक आणि ग्रामीण भागातले पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि गाव लेवलवरचे सोसायटी चेअरमन, सरपंच या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांशी गेल्या 1.5 महिन्यामध्ये मी संपर्कात होतो, त्यांच्या चर्चा करत होतो. त्या सर्वांचं एकच होतं की सर आपण काँग्रेसमध्ये या, आम्ही स्वागत करू आणि एक दिलानं आपण निवडणूक लढवूया. या त्यांच्या विश्वासावरती मी भारतीय जनता पार्टीचा राजीनामा देऊन काँग्रेसमध्ये जायचं ठरवलं. आज पक्षप्रवेश माननीय कोल्हापूरला लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी साहेब आले होते. त्यांची एक संविधान सन्मान नावाची जी सभा होती त्या सभेचा कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. तो झाल्यानंतर या ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये माझा तिथं प्रवेश झाला. त्यावेळी माझ्याबरोबर काही लोक होते. हा एक औपचारिकता होती. भविष्यात एक नजीकच्या 8-10 दिवसामध्येच मिरज मतदारसंघातील जे माझे वनखंडे सर म्हणून जे प्रेम करणारे माझे कार्यकर्ते आहेत त्याचा एक मोठा मेळावा घेऊन त्यावेळेला असणारे मिरजमधले नगरसेवक आणि ग्रामीण भागातले जे पदाधिकारी आहेत ते माझ्याबरोबर नक्की मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश करतील.
नेमकी विकासाचे काय मुद्दे आहेत किंवा मतदारसंघासाठी काय, कारण की कोट्यवधी रुपयेचा निधी आणला किंवा विकास केला एका बाजूनं पालकमंत्र्यांचे समर्थक सांगतायत, तर नेमकं कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांच्या समोर जाणार आहे?
आपण आकडेवारी बरीच मोठी ऐकतोय आणि काही पेपरमधून वाचतोय, त्यावरती नक्कीच आपण यानंतरच्या प्रेसमध्ये नक्की जास्त प्रमाणात बोलू. परंतु जो विकास निधी आला तो गेला कुठे हे तुम्हीच पत्रकारांनी ज्यावेळेस त्यांना एक स्टंट केला होता की माझ्याबरोबर काँग्रेस राष्ट्रवादीचे नगरसेवक आहेत दाखवण्याचा, तो त्याच नगरसेवकाने तो स्टंट त्यांचा उलटून त्यांच्या अंगावर टाकला आणि त्यांनी सांगितलं आम्ही आमच्या पक्षाबरोबर आहोत, भाजपबरोबर, सुरेश खाडेबरोबर नाही आहे. त्यामुळे अशाच पद्धतीचे त्यांनी जे लोकांना एका दाखवायचा प्रकार केला जातो आहे. आणि त्यातले प्रामुख्यानं आपल्या मिरज शहरातले जर विषय घेतले तर रस्त्याचा विषय मोठा आहे. किती वेळा टेंडर निघाले आणि किती वेळा रस्ते झाले तर अजूनही खड्डे काही कमी झालेले नाही आहेत. आपला छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचा विषय आहे, ते आजही तळ्यासारखं दिसतंय. 4-7 कोटीचा आलेला निधी कुठे गेला माहीत नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज रोडचा विषय आहे, तुम्ही त्या स्टेडियमजवळ बघितलं तर आजही त्या 3-4 महिन्यापूर्वी झाल्या रस्ते खड्डे पडलेले पाहायला मिळतात. 12-13 कोटीचा असणारा भाजी मंडईचा विषय आहे, ती खंदकामध्ये त्याच त्या खड्ड्यात गाडली गेली की काय पैसा गेला कुठे वाटायला लागतो आहे. मच्छी मार्केटचा विषय आहे, या आपल्या येत असणाऱ्या ज्या कारागिरींचा तंतुवाद्याचा असणारा विषय आहे, आपल्या विद्यार्थ्यासाठी किंवा खेळाडूसाठी असणारा क्रीडांगणाचा विषय असेल, लहान मुलांसाठी असणारा क्रीडांगण किंवा असणारा बगीच्याचा विषय असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण पाहतोय ते त्यांचे भाऊ येत आहेत आणि त्यांना कुठेतरी कीर्तन प्रवचन चालू झालेत. अरे उद्योग म्हणून उद्योगपती दाखवतात. किती उद्योगामध्ये आपल्या मिरज मतदारसंघातले लोक त्यांनी नोकरी लावली, मुलं बेकारी वाढलेली आहे, त्यासाठी काही MIDCT केलं का? अशा अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नावरती आपण नक्की सविस्तर बोलूया. परंतु असं काही व्हिजन घेऊन जे त्यांच्याकडून झालं नाही ते करण्याचा नक्की मी प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मिरज विधानसभा जी आहे 2024ची लढणार आहे.
किती लोकप्रतिनिधी किंवा माजी नगरसेवक किती आपल्यासोबत असणार आहेत किंवा कशा पद्धतीनं तुमच्या मागं संख्याबळ आहे?
महाविकास आघाडीचे जे सगळे नगरसेवक, काँग्रेस राष्ट्रवादीचे जे आहेत आणि शिवसेना ठाकरे गटांचे जे काही नगरसेवक आहेत, जे पदाधिकारी आहेत, ते सगळे ना सगळे हे नक्की महाविकास आघाडी म्हणून बरोबर राहतील. महाविकास आघाडी जेव्हा तिकीट जाहीर होईल त्यावेळी हे सर्व महाविकास आघाडीचे जे आत्ताचे नगरसेवक आहेत त्यातला एकही नगरसेवक किंवा पदाधिकारी फुटणार नाही असा मला विश्वास आहे.
नक्कीच बघतोय की या ठिकाणी भाजपला मोठा फटका बसलेला आहे, कारण की प्राध्यापक मोहन वनखंडे सरांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. विकासाचे मुद्दे असतील किंवा कोट्यवधी रुपयाचा निधी नेमकं काय आहे हे काही दिवसामध्येच त्याची पोलखोल केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत बघता आता मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये चुरस निर्माण झालेली आहे. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Miraj.